काय सांगाल? हा आपला हा आपला युनिक हा आपला युनिक एक कन्सेप्ट आहे, तर तुम्हाला या कल्पनेबद्दल.
थांबा थांबा, सगळे सेट होऊ द्या. एक एक मिनिट, सगळे सेट झाले का? सग-, एकत्रच करा सगळे.
मी सुरुवात ह्यांनी करा, ह्यांनी बोला.
हात दिला जातोय खरं तर सरकारकडनं मदत अपेक्षित असते, मात्र जनताच भरभरून मदत देताना पाहत.
आमच्याकडे गेले नऊ वर्ष पुंडलिकजी हे माणुसकीची भिंत इथे करत आहेत. एक खरोखर चांगला उपक्रम आहे. मुंबईभरातून अनेक वर्ष आपण पाहतोय की आपले काही घरी वापरलेले कपडे असतील, काही वस्तू असतील, त्यांना वाटायचे असतील, ते चांगल्या ठिकाणी योग्य रीते पोचतील ही काळजी ही माणुसकीची भिंत घेत असते. काल परवाकडेच मी त्यांना विनंती केली की अनेक लोक असे पण आहेत ज्यांना पूरग्रस्त लोकांना मदत करायची आहे, मराठवाड्यातल्या लोकांना मदत करायची आहे. तर मी हेच सगळ्यांना विनंती करेन की अनेक आमच्या शाखेतून पण हेच उपक्रम सुरू आहेत. अ, अनेक लोक नवीन चांगले कपडे असतील, भांडी असतील, वह्या पुस्तकं असतील किंवा पांघरुणं असतील, हे सगळं घेऊन तिथे कसं पोहोचेल ते लोकांच्या हातात हा प्रयत्न करत आहेत. त्याच्यात हा एक उपक्रम चांगला होत आहे. मी इथे शुभेच्छा द्यायला आलो.
आज पंतप्रधान narendra modi
निलेश गायकवाड जो आहे त्यांचा भावाला योगेश कदम यांच्याकडून जे आहे शस्त्र परवान्यासाठी परवानगी देण्यात आली. कसं पाहतो याकडे, नेमकी काय मागणी आहे?
कसं पाहतोय म्हणजे राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी याच्याकडे कसं पाहिलेलं आहे हा एक विषय महत्वाचा आहे, कारण ज्यांच्याकडे डान्स बार होता त्यांच्याकडून अजून काय अपेक्षित आहे.
नवी मुंबई विमानतळाचं आणि मुंबई मेट्रो थ्रीचं तिसऱ्या टप्प्याचं उद्घाटन करण्यात आलं. मात्र यावेळेला मोदींनी असं म्हटलंय, महाविकास आघाडीचं जे सरकार होतं त्यांनी बऱ्यापैकी नुकसान केलेलं आहे आणि जास्त जो विलंब लागला तो महाविकास आघाडी.
मला वाटतं ह्या सगळ्याच भाषणांवर, कारण आम्ही आज काही भाषणं पाहिली नाहीयेत, जेव्हा उद्या रिपोर्ट येईल त्याच्यावर आम्ही भाष्य करू.
सर, कुठेही दुष्काळाचा उल्लेख नाही, शेतकऱ्यांचा उल्लेख देखील केला नाही. मोठा प्रश्नचिन्ह निर्माण होतो मोदीजी.
नाही, दुर्दैव हेच आहे की हे सगळं होत असताना चांगले आनंद आहे, काही काही गोष्टींचं उद्घाटन होत आहे, पण काल कैलाश पाटील आमचे आमदार यांनी देखील आपण पाहिलं असेल जे पॅकेज आहे ते कसं नेमकं फसवं आहे आणि लोकांच्या हातात काय जायला पाहिजे होतं आणि काय जात नाहीये ह्याची मला वाटतं पूर्ण चिरफाड केलेली आहे. मुख्य गोष्ट हीच आहे की कर्जमाफी आज नाही तर कधी, योग्य वेळ कधी, काय योग्य, अ, त्याला काही, अ, जे मुख्यमंत्री सांगितलं काही कंडिशन असतात, काही कायदे आहेत, काय आहेत नक्की. जर उद्धव साहेबांनी कर्जमाफी कोणी न मागता केली असेल आणि ती शेतकऱ्यांना मदत झाली असेल, मग ह्या सरकारचं नेमकं काय अडतंय. दुसरी गोष्ट म्हणजे जे आम्ही सांगत होतो की हेक्टरी पन्नास हजार रुपये द्या, अ, लाडकी बहीणला सहा महिन्याचे हप्ते द्या, हे आम्ही सांगतोय. काय नेमकं सरकार का मागे पडतंय? होर्डिंग बॅनरसाठी आम्ही पाहतोय अमाप होर्डिंग बॅनर लागलेत आज, ह्याच्यासाठी जर पैसे असतील तर मग शेतकऱ्यांची मदत करण्यासाठी पैसे नाही आहेत का तुमच्याकडे? हा एक प्रश्न उपस्थित झालेला आहे महाराष्ट्रामध्ये. पण आज उद्याचे सगळे कार्यक्रम होऊन जाऊ द्या, मग बघू.
हे विषय सर्व बाजूला ठेवून कुठेतरी महायुतीच आगामी निवडणुका जिंकेल अशा प्रकारचं जे वक्तव्य आहे ते त्या ठिकाणी करण्यात आलं असल्याचं पाहायला मिळालं.
मला वाटतं ही राजकारणाची वेळ नाहीये आणि शेतकऱ्यांच्या अवतीभोवती आता राजकारण होऊ नये, त्यांना मदत होणं गरजेचं आहे. आपण सगळ्यांनीच सगळ्याच चॅनलनी जाऊन रिपोर्ट जे केलेले आहेत आपण पाहताय भयानक परिस्थिती आहे. एवढी परिस्थिती भयानक असताना सरकार असंवेदनशील आहे आणि कुठेही मदतीचा हात खरोखर शेतकऱ्यांकडे पोहोचत नाहीये हे दिसतंय आपल्याला.
मंचावरून महायुती जिंकेल.
अशा प्रकारे सांगितलं.
सगळं होऊ दे, राजकारण आपल्या बाजूला, पण आम्ही काही एवढे आमचं हृदय एवढं दगडासारखं झालं नाही.
सर, एकीकडे कुठे ना कुठे दिबा पाटलांच्या नावावर कोणाचाही विरोध नाही, तरी
उद्घाटन झालेलं आहे विमानतळाचं, मात्र दिबा पाटलांच्या नावाचा कुठेही उल्लेख
कुठेही उल्लेख नाहीये. आज आज दुर्दैवाची गोष्ट हीच आहे, मी सकाळपासून ऍड्स बीट्स सगळ्या पाहतोय, पेपरमध्ये ज्या ऍड्स झालेल्या आहेत कुठेही लोकनेते श्री दिबा पाटील यांचं नावाचा उल्लेख नाही.
कुठे उल्लेख नाही.
हे दुर्दैव आहेच, पण धक्कादायक पण आहे. म्हणजे भाजपनी लोकांना फसवलंय का? अनेकदा फसवलेलं आहे, पण ह्या प्रकरणात देखील फसवलंय का, हा प्रश्न उपस्थित केला पाहिजे. पण ह्याच सोबत आपल्याला आठवत असेल दोन हजार वीस साली छत्रपती संभाजीनगर इकडचं जे एअरपोर्ट आहे, विमानतळ आहे, त्याचं देखील नाव महाराष्ट्राच्या विधानसभेने बदलून छत्रपती संभाजी महाराज विमानतळ असं ठेवलं होतं. केंद्र सरकारने ते देखील अजून का पारित केलं नाहीये, हा पण प्रश्न आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी विचारणं गरजेचं आहे.
खासगी कॉन्ट्रॅक्टरला कुठेतरी पुढे करण्यात येत आहे, प्रोत्साहन देण्यात येत आहे खासगी कॉन्ट्रॅक्टरला, बेस्टचं नुकसान होत आहे मोठ्या प्रमाणात.
जो निलेश
बीएसटीचा आम्ही अनेकदा प्रश्न उचललेला आहे, भाडेवाढचा प्रश्न उचलत आहोतच आणि त्याच्या विरुद्ध आंदोलन होणारच आहे. पण त्याच सोबत आपण पाहतोय आज एक बातमी आली पेपरमध्ये की मेट्रो थ्रीच्या लास्ट माईल कनेक्टिव्हिटीसाठी सिटी फ्लो आणि अजून एका बसच्या कॉन्ट्रॅक्टरला हे कंत्राट दिलेलं आहे. मग आमचं बीएसटी का मागे पडतंय? बीएसटी मध्ये तुम्ही का अजून बसेस आणत नाहीयेत? जी सगळी काही मदत आपण पाहतोय, मेट्रो उधळपट्टी झालेली आहे, काही काही ठिकाणी एस्केलेशन झालेलं आहे, त्याच्यातून काही कमी पैसे जरी बीएसटीला दिले असते तरी बीएसटीचे पगार वेळेवर गेले असते, ग्रॅच्युटी असतील, पेन्शन असेल, हे तर आहेच, पण बीएसटीचा फ्लीट देखील वाढला असता, फ्लीट साईज वाढली असती. आपल्याला आठवत असेल जो करार बीएसटीचा आणि युनियनचा झालेला आहे तो कमीत कमी तीन हजार तीनशे सदतीस बसेस या बीएसटीच्या असाव्यात आणि त्याच्याहूनही जास्ती महाविकास आघाडीचं सरकार असताना, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं सरकार बीएमसी मध्ये असताना आम्ही ठरवलं होतं की दहा हजार बसेस आपल्या दोन हजार सत्तावीस पर्यंत असायला पाहिजेत. पण भाजप सरकार बीएसटीचं प्रायव्हेटायझेशन करून एक दोन कॉन्ट्रॅक्टर्सच्या हाती हे बसेस देत आहेत हे दिसतंय.
जो निलेश गायकवाड आहे त्याचा भाऊ सचिन गायकवाड यांनी याच्या आधी अ, शस्त्र परवान्याची मागणी केली होती स्थानिक पोलिसांकडून, पण स्थानिक पोलिसांनी ती फेटाळली होती, म्हणजे अ, मना केलं होतं. परंतु आता पाहायला गेलं तर पुन्हा एकदा ती अ, त्यांना याचिका केल्यानंतर ती पुन्हा शस्त्र परवाना बाळगण्यासाठी थेट योगेश कदम यांनी जी आहे ती परवानगी दिलेली आहे.
ह्याच्यावर अजून काही माहिती हातात येते आहे ह्याच मंत्र्यांसोबत आल्यानंतर बोलू.
मोदींच्या माध्यमातून आमदारांची आणि खासदारांची बैठक बोलवण्यात आलेली आहे. तर येणाऱ्या निवडणुकीसाठी कुठेतरी कानमंत्र दिला जाईल असं सांगितलं.
बघा, निवडणूक निवडणूक ठीक आहे, भाजप नुसतं निवडणुकीवर फोकस असतं, पण मी पुन्हा एकदा सांगतो, त्यांच्या कुठच्याही स्टेटमेंट्सवर किंवा कुठच्याही राजकारणावर आम्ही बोलणार नाही. आज वेळ शेतकऱ्यांचा विचार करण्याची आहे, स्वतः जिंकाल किंवा हराल ह्याची वेळ नाहीये.
सर, हिंदी में जानना चाहेंगे,
पण ही सर बैठक जी आहे
हिंदी में यही भूमिका रहेगी.
मराठवाड़ा में जो पैकेज दिया गया है उस पैकेज को लेकर आप किस तरह से देखते हैं और क्या जो दावे किए गए हैं वो पूरे होंगे?
मराठवाड़ा की अगर बात हो, हमारे महाराष्ट्र के किसानों की अगर बात हो, तो पहली चीज ये है कि पिछले समय जो पैकेज इसी सरकार ने, भाजपा सरकार ने घोषित किया था, लगभग पंद्रह हजार करोड़ अभी भी देना बाकी है किसानों को। दूसरी बात यही है कि कर्जा माफी की अगर बात हो तो कब, जो कहते हैं सी एम साहब की योग्य वेळी आम्ही सांगू, ये समय कब आएगा, उचित समय कब आएगा, अच्छे दिन कब आएंगे, तो हम पूछना भी भूल ही गए, लेकिन कर्जा माफी का भी उचित समय कब आएगा ये पूछना बाकी है। तीसरी बात मैं वापस दोहराऊंगा, परसों आपने दिखाई थी तो भी मैं पूछूंगा, बिहार में चुनाव घोषित हुए इसलिए महिलाओं को दस हजार रुपए दिया जा रहा है, कोई विरोध नहीं है हमारा, लेकिन महाराष्ट्र के किसानों का क्या अपराध है कि उनको उनकी मदद नहीं मिल रही है।
लेकिन वो डाटा ये बता रहे हैं कि uddhav thackeray जी के गवर्नमेंट से ज्यादा जो है हमने रिलीफ फंड दिया है।
आप एक काम कीजिए ना, आप ऑन ग्राउंड जाइए और किसानों से पूछिए। आज भी किसान यही कहते हैं, अगर महाराष्ट्र के इतिहास में एक कर्जा माफी जो उनके बैंक तक पहुंची होगी तो uddhav thackeray जी ने जो दी थी वो पहुंची है, दूसरी कोई मदद नहीं पहुंची है। और ये हम नहीं कह रहे, किसान कह रहे हैं।
पी एम आज जो है नवी मुंबई में थे, क्या आपको लगता है ये जो सारे शिलान्यास हो रहे हैं, चाहे हम बिहार की बात करें, हम नवी मुंबई की बात करें, तो ये आने वाले चुनाव को देखते हुए?
हम चुनाव की बात नहीं करेंगे, आज किसानों की बात करेंगे। और यही हमारा कहना है, महाराष्ट्र के कहना यही है कि केंद्र सरकार से मदद किसानों के लिए आनी चाहिए, कर्जा माफी होनी चाहिए।
कैंसर के बारे में आपसे जानना चाहेंगे, यहाँ पे काफी के हाथ जो आप यहाँ पे कर रहे हैं, जो सामान हम देख रहे हैं ये वहाँ पे भेजा जाएगा,
ये कैंपेन नहीं दिखा तो साउथ मुंबई न्यूज पे आपका नहीं चलेगा।
बोल सकते हैं।
नहीं, विचारा.
सर, आता मीच विचारते की अं, आपला जो चॅनल आहे हा खरं तर साऊथ मुंबई चॅनल आहे आणि तुम्ही त्याला खूप जोडलेले आहात, खूप आधीपासून जोडलेले आहेत. तर पुंडलिक लोकरेंनी हा जो संकल्पना मांडली, गेले आठ वर्ष आपण हा बघतोय की संकल्पना ही आहेच, पण हा हा हे जे व- वर्ष आहे ते नव्हे आहे आणि ह्या वर्षी जे संकल्पना आहे ती पांघरुण मायचं जे पूरग्रस्त आहे त्यांच्यासाठी.
मला वाटतं पुंडलिकजी एक चांगलं काम करत आहेत, आपण पाहत असाल नऊ वर्ष हे.
हो.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.